हे प्रयागराज सिटी.
रेल्वे पण बाब्या.
एक 5 मिनिटात आता मी प्रयागराज येथे उतरणार आहे आणि पुण्याहून 2 वाजता आम्ही बसलो, आता 4 वाजेपर्यंत इथं पोहोचलो. 2 तासाचा हा रन होता. अगदी प्रवास कसा झाला समजला सुद्धा नाही.
पाण्याची
दिसलं तुला?
अलाहाबाद.
छान असा प्रवास झाला. आता थोड्याच वेळात आम्ही स्नान करण्यासाठी जाणार आहे आणि कुंभमेळाव्याचं हा शेवटचा दिवस. आज महाशिवरात्र आणि शिवरात्रीच्या निमित्ताने आणि कुंभमेळाव्याच्या निमित्ताने आमचा इथे येण्याचा योग आलेला आहे. मनात जर इच्छा असेल तर मार्ग निघतो. पत्नीची अशी धरून इच्छा होती का आपल्याला कुंभमेळाव्याला जायचं. जाऊ जाऊ म्हणता म्हणता वेळ भेटत नव्हता, पण योग आज आला आणि अर्जंट विमान तिकीट पण भेटलं आणि आम्ही आता इथे आलेलो आहे.
आता जरा धक्का बसतो.
खाली
टेकला बघ. इझी मार.
असं वाजलं का खाली.
ते उघडलं मागे. बाब्या.